लहानपण दे गा देवा. एकदा एक सावकार अंगावर खूप सोने घालून ऐटीत रस्त्यावरून चालत जात होता. तेथे समोर असलेल्या 10 वर्षाच्या रोहितने त्याला पाहिले व त्यांच्याकडे पाहून आपल्या आईला म्हणाला, आई, मी यांच्या इतका मोठा होऊन यांच्यासारखे दिसायला अजून किती वर्ष लागतील कोण जाणे. इतकी वर्ष वाट पाहता पाहता मी अगदी कंटाळून जाईल, असा रोहित आपल्या आईला म्हणतो. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने दरोडेखोर येतात व त्या सावकाराला उचलून घेऊन जातात. त्यावर त्याची आई म्हणाली, अरे वेड्या, बघ, या सोन्यानेच आज त्यांची अशी स्थिती झाली आहे. तू जर त्यांच्यासारखे श्रीमंत होऊन चकाकू लागशील तर तुझ्या अंगावरील सोने काढून घेण्यासाठी लोक तुला मारून टाकतील. तेव्हा जो मोठेपणा तुझा नाश होण्यास कारण होईल त्याची अपेक्षा तू कशाला करतोस? तात्पर्य, लहानपण दे गा देवा, कुणीही घात ना करी जीवा.